महाराजांचं नाव येतं तेव्हा पहिला मुद्दा चर्चेत येतो तो म्हणजे महाराजांना सिगरेट चालते. इतर ठिकाणी भक्तांकडून जशा उदबत्त्या पेटवल्या जातात तशा महाराजांच्या प्रतिमेसमोर सिगरेट पेटवल्या जातात. मग अनेकांना प्रश्न पडतो, हे कसं काय चालू शकतं? तर याबद्दल भक्त सांगतात की महाराजच म्हणाले होते, त्या सिगरेटच्या धुरातून मी त्रैलोक्यही भटकून येतो. धुराच्या लहरी तरंगत विश्वभर संचार करत असतात. आज जाणून घेऊयात शंकर महाराजांबद्दलच्या 5 गोष्टी. गोष्ट क्रमांक 1, महाराज मूळचे कुठले? नदीचं मूळ आणि ऋषीचं कुळ विचारू नये असं म्हणतात. महाराजांचं पण काहीसं तसंच आहे. महाराज मूळचे कुठले हे कोणालाच ठामपणे सांगता येत नाही. पण महाराजांबद्दल एक कथा सांगितली जाते, ती म्हणजे महाराज मूळचे नाशिक जिल्ह्यातल्या अंतापूरचे. तिथे चिमणाजी नावाचे गृहस्थ राहायचे. त्यांना पुत्रप्राप्ती होत नव्हती. तेव्हा त्यांच्या स्वप्नामध्ये शंकरांना दृष्टांत दिला आणि सांगितलं, रानात जा, तिथं बाळ मिळेल. ते रानात गेले तर तिथं त्यांना लहान मूल सापडलं. त्यांनी या मुलाला आपल्या मुलासारखं वाढवलं. पण मुलगा मोठा होताच सांभाळ करणाऱ्या माता पित्याला त्यांना आशीर्वाद दिला, पुत्रप्राप्ती भव, आणि निघून गेला. स्वतःच्या आई वडिलांनाच पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद देणारे महाराज, अशी कथा शंकर महाराजांबद्दल सांगितली जाते. दुसरी गोष्ट म्हणजे महाराजांचं वय. भक्तांकडून केला जाणारा दुसरा दावा म्हणजे महाराजांचं वय 162 वर्ष होतं. पुण्याच्या डेक्कन कॉलेजचे प्राध्यापक असणाऱ्या भालचंद्र देव यांनी महाराजांना विचारलं होतं, महाराज तुमचं वय काय? तेव्हा महाराज म्हणाले होते, मी पेशव्यांसोबत जेवणाच्या पंक्तीला बसलोय. तेव्हा महाराजांचं वय 150 वर्ष होतं. 1947 साली महाराजांनी समाधी घेतली, त्यावेळी महाराजांचं वय 162 वर्ष असल्याचा अंदाज भक्तांकडून लावला जातो. याबाबत दावा करत असताना असंही सांगितलं जातं की पुण्याचे डॉक्टर धनेश्वर यांनी महाराजांच्या वयाबाबत मेडिकल टेस्ट केली होती, तेव्हा महाराजांचं वय 150च्या दरम्यान असल्याचा अंदाज त्यांनी बांधला होता. गोष्ट क्रमांक 3, महाराजांना रशियन पासून सगळ्याच भाषा येत होत्या. जेव्हा भक्त मंडळी दर्शनाला यायची तेव्हा महाराज प्रत्येकासोबत भक्ताच्या मातृभाषेतूनच बोलायचे. एक रशियन जोडपं महाराजांबाबत ऐकून त्यांच्या दर्शनाला आलं होतं, तेव्हा महाराजांनी त्यांच्यासोबत रशियन भाषेत संवाद साधला होता असं सांगितलं जातं. भारतातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातल्या भाषा महाराजांना येत होत्या व त्या त्या भाषिक व्यक्तीसोबत ते त्याच्याच भाषेत संवाद साधायचे असंही भक्तांकडून सांगितलं जातं. चौथी गोष्ट आहे फेवरेट आकड्याची. महाराजांचा आवडता आकडा 13 होता. महाराजांच्या जन्माबाबत दंतकथा असल्या तरी महाराजांचा जन्म 13 तारखेला झाल्याचं सांगतात. याबद्दलही एक दंतकथा सांगण्यात येते, ते म्हणजे महाराजांच्या समाधीनंतर 54 वर्षांनी माधवनाथ बाबा पावागडचा डोंगर उतरत असताना त्यांना महाराजांचं दर्शन झालं. महाराजांनी 10 हॉटेलमध्ये चहा पिला आणि प्रत्येक ठिकाणी 13 रुपये इतकंच बिल झालं. महाराजांनी प्रत्येक वेळी 100 रुपयाची नोट दिली, पण पैसे परत घेतले नाहीत असेही सांगतात. इतकंच काय तर प्रज्ञा अत्रे यांचा जन्म आणि मृत्यूची तारीख 13 असल्याचा संबंधही महाराजांशी जोडला जातो. पाचवी गोष्ट आहे हैदराबाद संस्थानची अखेर होणार हे महाराजांनी सांगितल्याचे. हैदराबाद संस्थानचा निजाम हा महाराजांचा भक्त, पण त्यानंतर आलेला निजाम मात्र महाराजांचा भक्त नव्हता.